गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील गोठणगाव वनपरिक्षेत्र कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या मौजा परसटोला बीट जंगलातून वाहणाऱ्या उपाशा नाल्यातील मोठ्या प्रमाणात रेती वनपरिक्षेत्र अधिकारी मिलिंद पवार व परसटोला बीटाचे वनरक्षक अमित शहारे यांच्या संगनमतानं व आशीर्वादानं रात्रीच्या सुमारास मोठ्या प्रमाणावर रेतीचा उपसा करून रेती चोरट्यांनी लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. त्याच्या पाऊलखुणा रेती चोरी झालेल्या ठिकाणावरून दिसून येतात, हे मात्र खरं. रेती चोरी वाहतूकदारांना रेती घाटावर जेसीबीच्या सहाय्यानं प्रतिबंधित क्षेत्र तयार करण्यात आलं आहे, परंतु शेकडो ट्रीप रेती उपसा करून लंपास केला आहे. त्यामुळे परिसरातील पर्यावरणाला मोठा धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. मागील महिन्यात वनविभागाच्या एका अधिकारी व कर्मचाऱ्यानं रेती तस्करी बदल्यात अर्थव्यवहार करत हात ओले करून राज्य शासनाला लाखो रुपयांचा चुना लावल्याची खमंग चर्चा जनमानसात सुरू आहे. तसेच या भागात सरपणासाठी जाणाऱ्या महिलांना दमदाटी करत सदर वनरक्षक असभ्य वागणूक देत आहे. वनरक्षक शहारे हे बीटात नियमित उपस्थित राहत नाही. आठवड्यातून एखाद दिवस ते फेरफटका मारून आपल्या मनमर्जी अनुसार वागतात. त्यांना कुणाचा अभय आहे असा प्रश्न नागरिकांना पडलाय. त्यामुळे या प्रकरणाची सखोल कारवाई करण्याची मागणी परसटोला ग्रामपंचायतचे सरपंच रामू कुंभरे तसेच नागरिकांनी केली आहे.
माझे नाव रामू रतिराम कुमरे, मी ग्रामपंचायत सरपंच आहे परसटोला. आपल्या गावचा उपाशा नाला आहे आणि धोबल नाला, या दोन्ही नाल्याची रेती या या दोन्ही नाल्याची रेती सहसा ह्या वन विभागाच्या किंवा इतर ठेकेदारामार्फत चोरीला गेलेली आहे आणि हा सर्व शासकीय महसूल डुबीत असून हा सहसा दोन्ही नाल्याचा दोन्ही नाल्याचा महसूल गोळा करण्यासाठी सदर ग्रामपंचायतीला हस्तांतरित करण्यात यावा, ही माझी मागणी आहे. आणि येथील फॉरेस्टगार्ड यांच्या संगनमताने किंवा वरिष्ठांच्या संगनमताने येथील हा चोरीचा उपसा होऊ होऊ शकते.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.